तर नमस्कार मंडळी, Kokan With Dipesh आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज 19 ऑगस्ट रक्षाबंधनाचा दिवस. तर बघूया रक्षाबंधनाचा दिवस कसा पार पडतोय. तर ते आपल्या घरापासूनच सुरुवात करूया. तर मंडळी, रक्षाबंधनानिमित्त मामा पण आता आलेत. तर आपल्या घरी रक्षाबंधनाचा दिवस सुरू झाला. तर आई आता मामाला Rakhi बांधते. तर आईने आता मामाला Rakhi बांधलेली. तर रक्षाबंधनाचा दिवस सुरू झाला आणि परत आपण आपल्या घरापासून सुरुवात केली. तर आता पप्पा पण येत आहेत आणि
हॅलो.
तर मामा आता जाऊया ना केळशीला?
हा, कधी आल्या?
मग गाडी कोणती न्यायची?
बाईक नाही उद्या आता.
तर मंडळी, मामाला सकाळीच फोन केला, कारण अचानक सकाळी ठरलं की लवकर जायचं. मामाला सांगितलं, मामा तयार झाले. निघूया ना तिकडे जायला पण.
चालू या.
तर मंडळी, आम्हालासुद्धा राख्या आता मुंबईवरून आलेल्या आहेत. तर काही बहिणी आहेत ते त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी जायला भेटत नाही, कारण किंवा भावाच्या घरी यायला भेटत नाही, म्हणून ते आता पाठवून देतात राख्या. तर आता आमच्यासाठी पण राख्या आलेल्या आहेत. तर त्या आईने आता दादाला Rakhi बांधली, बहिणीची होती ती. तर मंडळी बघतोय आई आता पप्पांना पण Rakhi बांधून घेते. तर बघतोय खूप छान अशी हिऱ्यांची Rakhi आहे. तर बघायला खूप छान वाटते.
तर आता पप्पांना पण Rakhi बांधून झाले. पप्पांना पण आता हायस्कूलला जायचं आहे, तर हायस्कूलचा वेळ होईल आता थोड्या वेळाने. तर लवकरात लवकर आपण पण Rakhi बांधून जाऊया आता. चला. तर म्हणजे पप्पांना, दादाला आणि मामाला पण Rakhi बांधून झाले. तर आता आई मला Rakhi बांधून देते. माझी बहीण आहे ती मुंबईला आहे, पण ती मुंबईला असल्यामुळे अचानक एका दिवसासाठी येऊ शकत नाही, त्यासाठी पाठवून दिली Rakhi. ती कालच Rakhi आली आपल्याकडे आणि आज आई ती Rakhi बांधून घेते. आई, तुझी पण Rakhi गेली असेल ना मामाला?
हो.
तर आईची पण Rakhi मामाला मुंबईला पाठवलेली आहे, ती पण आता भेटली असेल.
बघू Rakhi बघू. ओके, भारी आहे.
चला तर मंडळी, आपलं आता घरी रक्षाबंधन झालंय, त्याचबरोबर आपण जाऊया आता केळशीला. तर आता केळशीच्या बहिणी आता वाट बघतायत, काल परवापासून फोन करत होत्या, दादा येत आहे ना, कधी येत आहे. तर बघूया, आज सकाळची शाळा आहे त्यांची, तर आपल्याला गेल्यावर भेटतील त्या घरी. तर रक्षाबंधनला जाऊया आता केळशीला. पप्पा येतो, येतो, आई येतो. तर म्हणजे आम्ही निघालो आता केळशीला. तर म्हणजे आम्ही तिघी पण आता निघालोय, तर जाऊया, किती वेळ लागतो बघूया. आता 9 वाजले, किती वाजेपर्यंत आपण पोहोचू ते नंतरला समजेलच.
अरे राम.
तर म्हणजे आम्ही आता आलोय केळशीमध्ये आणि आता इथे थोडंसं ते रक्षाबंधन निमित्त काहीतरी खायला घेतोय.
हे काय साहेब? ते बस झालं, बस ना.
तर म्हणजे बघूया आता मामाने, तुम्ही कोणती घेतली मामा?
हे
हे ना. तर मामाने बहिणीसाठी आता घेतलेली आहे मिठाई. तर
ते बिस्किटच्या पुढे दे दोन.
जाऊया.
दोन.
तर छान अशी आता मिठाई घेतलेली आहे.
गुड्डे
आताच आलो आपण.
गुड्डे गुड्डे
पण आपल्या इथून बाहेर जायचं, दापोलीतून जायचं आहे.
तर
शॉप ओपन करायला जायचं आहे नंतर.
आणि आपल्याला परत आपल्या शॉपमध्ये पण जायचं आपल्या,
किती आहे?
120.
कारण आज बंद ठेवायचं नाहीच आहे, कारण संध्याकाळी लवकर यायचं आहे परत, त्यासाठी आपण लवकर निघू.
कुठं कुठं पाहिजे?
तर मंडळी बघतोय आपली मिठाई आता आपण घेऊन झालोय, तर निघूया. मम्मा, मग काय मावशीला फोन केला होता का नाही?
केलं होता ना,
आपलं
काय सांगत?
सांगितलं येतोय करून, सांगितलं
हा
इंटरव्ह्यू आहे का तू?
येतोय करून.
हो,
मग कधी टाकणार व्हिडिओ?
काय सांगत?
कधी येईल उद्या?
चला
हा हा video येईल उद्या, उद्या येईल.
व्हिडिओ कधी येणार उद्या? उद्या काय?
उद्या सांगितलं.
आज पण मी बाहेरच आहे, संध्याकाळी पण लवकर जायचं आहे बाहेर.
हां, मग काय संध्याकाळ माहिती आहे का?
हो.
हां.
आम्ही पण शॉप ओपन केला दापोलीला, जरा तिकडे असतो जरा.
हां.
आता झाले 4-5 दिवस झाले.
हां.
ड्रायफ्रुट्स आहे, ड्रायफ्रूट आहे,
कुठलं गेलं शॉप?
कुठे?
ड्रायफ्रूट आहे कोकण मेवा.
ड्रायफ्रूटचा कोकण मेवा.
काजू वगैरे काय भाव?
काजू वगैरे आता आहे 800 पासून, 800 900 आहे.
चांगल्या क्वालिटी.
गावठी काजू आहे ना ते.
हा आपल्या गावठीचा काजू आहे.
तुकडं वगैरे?
हा
हो, तुकडा पण असतो.
तुकडं
तर म्हणजे आपण इथे आलो होतो मिठाई घ्यायला. तर ह्या मिठाईचं जे काकांचं दुकान आहे ते पण बोलले आता, त्याने पण ऑर्डर आता सांगितलेलं आहे आपल्याला, कारण त्यांना पण लागतं जरा काजू तुकडा वगैरे लागतं, तर त्याने पण सांगितलेले आहे.
आहे का? हो.
ठीक आहे, तर आल्यावर जरा बरं वाटलं, काका पण बोलले.
Okay bye.
हां हो, काका तुमचं नाव कसं?
Okay bye. देवस.
तेव्हा तर आपण केळशीमध्ये आलो आहे आणि जाऊया, आपल्याला लवकर जायचं आहे घरी पण, कारण आपल्या शॉपमध्ये पण जायचं आहे, संध्याकाळी लवकर बाहेर जायचं आहे. दिवसभर भेटेल थोडासा वेळ आपल्याला पण.
युट्यूबवाला.
तर जाऊया आता मावशीकडे. तर म्हणजे केळशीमध्ये आल्यावर आपल्या हे दोन्ही बाजून नारळ पोफळींच्या बागा दिसतात आणि त्यामधून जाणारा हा रस्ता. तर केळशीला सर्वांकडेच असे बागा असतात, ज्याला तिथे वाडी म्हणतात. तर आपण बघतोय आजूबाजूला घरांच्या मधून एक जाणारा हा छोटासा रस्ता आणि त्याचबरोबर आजूबाजूला असणारे हे झाडं आणि माडांच्या आणि पोफळींच्या बागा. तर हे केळशीला सर्वीकडेच असतात, बघायला चांगलं मिळतं. आणि समुद्र किनारा पण असतो, पण आता पावसाळ्यात. अरे वा, काका पण आले.
हा
काका हो आहे.
हा हा
तर म्हणजे आम्ही आता मावशीकडे जातोय, तेव्हाच काका पण बाहेर निघाले. तर काका पण भेटले. आता जाऊया आता घरी आतमध्ये. आता बहिणी पण वाट बघत असतील, सकाळची शाळा होती त्यांची पण. घरी कोण कोण भेटतायत का?
तर बारकी बहीण आहे, ज्यांनी फोन केला होता परवाच्या दिवशी, तर दादा कधी येणार आहे? रक्षाबंधनच्या दिवशी सकाळची शाळा आहे, तर आम्ही बोललो येतो आणि आता आलोय, आता जाऊया, बघूया कोण कोण भेटतंय आता रक्षाबंधनला. तर म्हणजे आपण आता आलोय मावशीच्या इथे. तर गाडी आता दादाने आतमध्ये नेली. ओ बाबा. तर मंडळी बघतोय, मी आधीच बोललो होतो कारण आपण येणार आहोत, तर आपली बारकी बहीण आता गेली नसेल शाळेत, कारण दांडी मारली तिने. ॲपल
पाणी आण दादा मामासाठी.
काय बाबा, तब्येत कशी म्हणते? तब्येत काय बोलते?
आता हॉस्पिटलमध्ये 5 सलाईन लावायला सांगितलं मी.
हां,
एक झाले लावून.
मी आता जाऊन आलात की जाऊन आलात की जायचं आहे?
हा हा. नाही, जायचं आहे. तो 10 वाजता येतो डॉक्टर.
हां हां, सरकारी हॉस्पिटलला?
हा.
सरकारी का?
नाही, हे यांना तो आहे नाही ते इकडे पप्पा बिप्पा जाईल परी येत नाही आदिवशी.
हां हां, हो सर्व बरे आहेत.
आता तिकडेच निघालाय. हा राजू येत आहे सोडाय म्हणून बघताय.
हां हां. ए राधा, ए राधा निघून तयार झाले. तर म्हणजे आता पण बऱ्याच दिवसांनी फेरी झाली केळशीला. मागे आपण आलेलो. मावशी ते काम झालं?
काम हाय चालू आहे.
हां, आलो.
यात मध्ये बसा.
लाईट लावा, लाईट लावा.
काम करा.
तर म्हणजे आलोय आता, आता घरी बसतोय. काय मावशी, बेंडी वगैरे झाली भाताची?
म्हणजे झाली लावा नाही झालास.
हां, राधाकांनी काय केलं?
दादा घरी यायचं आहे.
आज सुट्टी आली?
सुट्टी घेतली.
सकाळी शाळा होती काय?
तिकडे तिकडे ये सांगितलं तर नाही.
दादा येणार आहेत म्हणून सुट्टी घेतली दांडी शाळेला. तनू कुठे गेली? ते पण गेली ना? आणि दीक्षिता आहे काय?
दुसरं जेवण करतील आज.
तर म्हणजे बघतो आता मावशी आता मामाला Rakhi बांधून घेते आता. तर बऱ्याच दिवसानंतरला फेरी झाली.
ये लिखिता वाची सांग.
दीप.
मावशी कसं वाटतंय आता भाऊ आलेत रक्षाबंधनच्या दिवशी?
छान वाटतंय.
नाही, खुश झाले.
आणि मामा तुम्हाला?
म्हणजे छान वाटतोय.
आम्हाला रोज येत असतो.
<laughs> तर फक्त मावशीने आता मामाला Rakhi बांधलेली आहे.
एक आता हे चाल.
ठीक आहे.
आता आम्ही पण बसतोय. आता येते राधव आली पहिली.
जा. जाईल.
हो का?
तर बघतोय आपल्या पण रक्षाबंधनला आता सुरुवात झाली.
बहिणी वाट बघत आहे.
बहिणी वाट बघून आता मोठी बहीण होती घरी आणि छोटी बहीण शाळेत पण गेली नाही, दांडी मारली.
भाऊ येणार ना आणि मला.
रात्रीपासून समजलं ना भाऊ येणार आहेत सकाळी. सकाळी शाळा होती तरी गेली नाही शाळेत.
नाही घेत.
अर्धा राहायचा.
आता तनुजा यायला किती वेळ लागेल?
10, 12:30 एक पण वाजते. क्लासला पण जाते ना कधी कधी. दोन नको, दोन खाणार नाही.
तर दुसरी बहीण आहे ती गेली कॉलेजला, आता 12:30 होतील तर आपल्याला दापोलीत पण जायचं आहे.
अर्धा राहायचा संपत नाही.
आज गोडच खायचं असतं ना. एक एक नाही खाणार. फोटो काढायचा पाडा फोटो नाही. दोन माझे पोरी नाही.
ते नाराज होती.
पाऊस नाही तर पण अरे पाऊस नाही पण गरमी किती होते भरपूर नाही
हम्म.
है ना? तो पाऊस का नाही तुमच्याकडे?
कोण कोण आहे?
रमण माझ्या फोनवर फोन आलेला आता. किती वाजल्यापासून वाट बघत होतीस? रात्रभर जागरण झालं वाटतं नाही?
चला तर मंडळी, आज तर निघालो. रक्षाबंधनाचा कार्यक्रम आता पार पडला इथे, तर आपण निघूया आता. ती दुसरी बहीण पण आता गेली होती हायस्कूलला, ती पण लेट सुटली, तर ती पण भेटली. तर जेवण वगैरे सर्व झालं आणि आपण निघूया. दादा इथेच ना? तर आता गणपतीमध्ये तिकडे तर येतील किंवा आम्ही तर येऊ इथे केळशीला. तर आपण आता निघालोय. मामा जाऊया ना दादा?
हा, चला.
चल जायचं बाहेर.
चला तर मंडळी जाऊया, आता दापोलीत पण जायचं आहे आपल्याला. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.